पूरग्रस्तांची तीन महिने सक्तीची वसुली करणार नाही. आणि ते पूरग्रस्ताची, अतिवृष्टीवाले नाही म्हणत, पूरग्रस्तवाले म्हणतात. हा, मराठवाडा आणि सगळं म्हणजे मराठवाड्यातलं जे पुराचं पाणी गेलं असेल ते शेत, ज्या शेतामध्ये पुराचं पाणी गेलं, कसं आहे, दोन प्रकारचं नुकसान झालेलं आहे. एक आहे अतिवृष्टीनं, म्हणजे एकसष्टच्या वरती पाणी पाऊस गेला असेल ते, आणि सततचा पाऊस, आणि दुसरं पुरातलं पाणी, ह्या तीन प्रकारच्या अति नुकसान आहे. ते म्हणतात पूरग्रस्तातल्या लोकांसाठी आम्ही तीन महिने बँकेची वसुली करू नये, अशा प्रकारचा निर्णय झालेला समजतं. मला एक सांगा का तीन महिन्यानंतर काय चमत्कार होणार आहे शेतकऱ्यांमध्ये, का वसुली तुम्हाला सुरू करावं लागेल? मग पूरग्रस्ताची जर वसुली करतो म्हणताय, म्हणजे त्याला थांबवत आहे, ठीक आहे, त्यांना तीन महिन्यासाठी तुम्ही राहत दिली, पण अतिवृष्टीवाल्यांची काय करणार आहे? काही भागात पूर गेला नाही पण नुकसान तेहतीस टक्क्याच्या वरती आहे, त्याचं काय करणार आहे? आणि अं,